सुटला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये सुद्धा 6 गाड्यात लढत चालू आहे. कुणाच्या नशिबात आजचा बलवडीकरांच्या मैदानाचा गुलाल आहे, कारण गुलाल असा तसा नाही, नशिबाचे सुद्धा साथ लागते. या पड्याल मोठा बाजी, आड्याल बारका बाजी आणि मोठ्या बाजीचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा निकाल. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी जयशंकर महाराज प्रसन्न बाजी ग्रुप कापिल येरवळे या गाडीचा 1 नंबरला ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई जानवाय प्रसन्न शिवतत डेलाचा भोसे कार्तिक बाप्पा कोकरे पंढरपूर यांचा भव्या ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. कापिलच्या बाजीवर कोण पडलं नाव सांगून जा. हा या क्वार्टर फायनल आणि फायनलच्या बैलगाडी मालक या. आणि दुसऱ्या सेमीचं तेवढं एक ऑब्जेक्शन आहे, तेवढं निकाली पंचा दुसऱ्या सेमीचं क्वार्टर फायनलचं ऑब्जेक्शन बघून घ्या. ठाकूर
या मैदानामध्ये
तात्या
पेडगावचे सुपुत्र नामवंत झेंडा बांधव म्हणून ज्यांची ओळख असे आमचे परममित्र आनंदराव बुवा जगदाळे या मैदानामध्ये बुवा उपस्थित आहेत. आपला मनपूर्वक सहर्ष स्वागत.
तानाजी काका झांबरे होळकरवाडीकरांचा राहुल आणि त्यांच्यासोबत पळाला कापिलकरांचा बाजी. सुंदर असे फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली.